नमस्कार. आजचे पंचांग 28 september शनिवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती देणारे भारत मातेचे वीरपुत्र शहीद भगतसिंग यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. लोकप्रिय अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते maheshkothare यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय हवाई नेमबाजीत वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता निवृत्त नेमबाज आणि उद्योजक abhinavbindra यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महान संत saibaba यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्वर सम्राज्ञी भारतरत्न latamangeshkar यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आजच्या आरोग्य टिप्स. khajoor खाण्याचे फायदे. शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करते, रक्तदाब नियंत्रित होण्यास मदत होते, हाडे मजबूत होण्यास मदत होते, मानसिक आरोग्यासाठी गुणकारी, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. आपल्या अधिकारांविषयी सतर्क राहूया, माहिती अधिकार वेळोवेळी वापरूया. माहिती अधिकार दिन. ससा तो ससा कापूस जसा, काळजी घ्या त्याची, संख्या त्यांची जपा. आंतरराष्ट्रीय ससा दिन. चला लसीकरण आणि जागरूकतेतून रेबीज रोगाचा प्रादुर्भाव टाळूया. जागतिक रेबीज दिन. आज इंदिरा एकादशी. सर्वांना इंदिरा एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली संजीवनी बुटी वाचविले प्राण लक्ष्मणाचे, वंदिता आशा मारुती राया, सार्थक होई जीवनाचे. होम हम हनुमंते नमो नमः. आज शनिवार, शुभ शनिवार. ओम शम शनिश्चराय नमः. शनिदेवाकडे असतो हिशोब पाप पुण्याचा, कर्म चांगली असतील तर वर्षा होतो सुखाचा. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 28 september 2024 शनिवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शक संवत 1946 क्रोधीनाम, विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:28ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:29ला. चंद्रोदय सकाळी 3:33ला, चंद्रास्त संध्याकाळी 4:04. मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी एकादशी जी दुपारी 2:49 राहील, त्यानंतर द्वादशी तिथी सुरू होईल. नक्षत्र 19 september पर्यंत सकाळी 3:38 पर्यंत अश्लेषा.
योग सिद्ध रात्री 11:51 पर्यंत. करण बालव दुपारी 2:59 पर्यंत. त्यानंतर 29 september सकाळी 3:45 कौलव व त्यानंतर तैतील करण सुरू होईल. <clears throat> चंद्र राशी कर्क जे 29 september सकाळी 3:38 पर्यंत आहे. त्यानंतर सिंह चंद्र राशी सुरू होईल. सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त, brahmamuhurta हा शुभ समय सकाळी 4:53 ते 5:41. अभिजित मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 12:05 ते 12:53. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी 2:29 ते 3:17. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी 6:29 ते 6:53. घरात केर कचरा काढणे, जेवण करणे किंवा झोप घेणे या तिन्ही गोष्टी वर्ज्य कराव्यात. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी 9:29 ते 10:59. गुलिप काळ सकाळी 7:59 ते 9:29 पर्यंत. यमगंड दुपारी 1:59 ते दुपारी 3:29 पर्यंत. ऋतू शरद अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेस जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून हा माझा व्हिडिओ इथे संपवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा दर रविवारी प्रदर्शित होत असतो, तो जो तुम्हाला पुढच्या आठवड्याकरिता दैनंदिन जीवनात मार्गदर्शन करणारा ठरेल, तर तो तुम्ही अवश्य बघावा, त्यातून त्याचा तुम्ही लाभ घ्यावा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.